आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. आमदार महेंद्र थोरवेंचे मानसपुत्र, कट्टर समर्थक म्हणून ओळख असणारे दिनेश जाधव सोडणार साथ. गेल्या पंधरा वर्षापासून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी सावलीसारखा उभा असणारा कट्टर समर्थक दिनेश जाधव आमदार थोरवेंची साथ सोडणार असल्याची एक मोठी बातमी समोर आली असून खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आमदार थोरवेंना मोठा राजकीय धक्का बसणार असल्याची चर्चा सुरू आहे. खोपोलीत दहीहंडीचा ग्रँड इव्हेंट करून तरुणांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे दिनेश जाधव यांनी याच व्यासपीठावर आमदार थोरवेंना खोपोलीत हिरो बनवलं. त्यानंतर आमदार थोरवे ही जाधव यांच्या प्रेमात पडले. आमदार थोरवे यांच्यासाठी वाटेल ती भूमिका घेणारे दिनेश जाधव यांची आमदार थोरवे यांचं मानसपुत्र, कट्टर समर्थक म्हणून ओळख निर्माण झाली. दिनेश जाधव यांना मोगलवाडी परिसरातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जणू काही व्रत उराशी बाळगून काम सुरू केलं. याचाच फायदा विधानसभेच्या निवडणुकीत थोरवेंना झाला असून मतांची मोठी आघाडी मिळवून दिली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यालयाचं उद्घाटनही थाटामाटात करून आमदार थोरवे यांची जाधव यांनी नेहमीच बॅनरबाजी करून खोपोली शहराचं लक्ष वेधून घेतले होते. थोरा मोठ्यांचा सन्मान करणं, गोरगरीब आणि तरुणांसाठी अहोरात्र मेहनत घेणारे दिनेश जाधव हे आमदार महेंद्र थोरवे यांच्याबरोबरच खासदार श्रीरंग बारणे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. ऐन स्थानिक स्व स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर दिनेश जाधव आमदार थोरवेंची साथ सोडणार असल्यानं कोणत्या पक्षात जाणार आहेत त्यांच्या भूमिकेकडे खोपोलीकरांचं लक्ष लागलं आहे. तर राजकीय पक्षांकडून ऑफर असल्याची चर्चा सुरू झाली आहे.